ही रोपे आम्ही शैलेश नर्सरी मलकापूर तिथून आणलेले आहेत. म्हणजे माझे नाव हनुमंत जगन्नाथ धायगुडे, मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही ही जूनमध्ये झाडे आणली होती, जुलैमध्ये लावलेत पंधरा तारखेला. पाच साडेपाच महिने झाले लावलेली, अशी रोपे झालेत. बंद असं झालेलं आहे. सगळी रोपे काय कमी जास्त झालेली आहे. बघ, चल जाऊ दे. येते तिथनं काढून पुढे.
लाईट गेली का काय?
हो, लाईट गेली आहे. ही रोपे आम्ही शैलेश नर्सरी मलकापूर तिथून आणलेले आहेत. म्हणजे माझे नाव हनुमंत जगन्नाथ धायगुडे, मुक्काम पोस्ट कांबळेश्वर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आम्ही ही जूनमध्ये झाडे आणली होती, जुलैमध्ये लावलेत पंधरा तारखेला. पाच साडेपाच महिने झाले लावलेली, अशी रोपे झालेत. बंद असं झालेलं आहे. सगळी रोपे काय कमी जास्त झालेली आहे. बघ.